त्या दिवशी घटना घडली?
घटना हीच की त्या दिवशी आम्ही तिथं हॉटेलवरती पोहोचलो. हॉटेलवरती पोहोचल्यानंतर वॉशरूमला जाऊन आल्यानंतर मॅनेजर संग बातचीत करीत असताना किरणची आणि मॅनेजरची बाचाबाच झाली. मॅनेजरने किरणचं गचुंड पकडलं, त्याचा त्याला राग आला. तो त्याला म्हणला, तू जरा जास्तच बोलतोय. ह्याच्यावरनं त्यांचा वाद व्हायला लागला. तरच मी तिथला तो वाद मिटवला आणि तिथं पोलीस अधिकारी दिसल्यामुळे मी त्याला गाडीत बसून तिथून मी त्या स्थळावरनं मी हॉटेलकडेच्या दिशेने गेलो, माझ्या हॉटेलच्या दिशेने गेलो. दिशेने गेल्यानंतर त्याचा हॉटेलवाल्याचा मोठा भाऊ विश्वास दत्तात्रय येवले, त्याचा मला फोन आला. तो मला म्हणला, असं ये म्हणला, हॉटेलवरती ये, तुम्हाला जरा माझंच आलाय, असं तसं म्हणलं, जे काय असेल ते आपण मिटून घेऊ. या हिशोबाने आम्ही हॉटेलवरती गेलो असताच आम्ही गाडीतनं उतरलो. मी अक्षय दत्तात्रय येवले संग बोलत होतो, तरच त्यांनी माझ्यावरती हल्ला चालू केला आणि माझ्यावरती जसा हल्ला चालू केला तसा मी तिथून माझा बचाव करण्यासाठी धाव घेतली. मी पुढे जाऊन पाहतोय तर त्यांनी किरणला गाडीतनं ओढला होता आणि किरणला मारायला सुरुवात केली होती.
हल्ला कशाने करत होते आणि कोण कोण?
हल्ला करताना विश्वास दत्तात्रय येवले, अभिषेक बाबाजी येवले, अक्षय दत्तात्रय येवले, वैभव मांडेकर, हर्षद पिंगळे आणि कोयत्यांनी ते वार करत होते.
तुम्हाला जे लागलेलं आहे ते कुठल्या हाताने मारलेलं आहे?
हा,
लाकडाने मारलेलं आहे का कोयत्याने?
नाही नाही, कोयता होता त्यांच्याकडे. हे बघा मॅडम, हे इकडल्या साईडला कोयत्याचं टोक आहे आणि इकडं कोयत्याचा मार आहे आणि इथं पण दोन टाके आहेत. परत इथं सुद्धा कोयत्याने माझं हे इथं कोयता लागल्यामुळं फाटलेले आहे खांद्याचे तिथे.
हल्ल्याच्या नंतर तुम्हाला ज्यावेळेस रुग्णालयात दाखल करण्यात आलं त्यावेळेस पोलिसांनी तुमचं जबाब नोंदलं होतं, कसं झालं?
मला ज्यावेळेस हल्ला झाला त्याच्यानंतर 2 दिवसानंतर पोलीस तिथं हॉस्पिटलला आले. हॉस्पिटलला आल्यानंतर त्यांनी पहिले विचारलं की तू मनस्थितीत आहे का? तर मी त्यांना म्हणलं हो ठीक आहे. तर त्याच्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं की एक तर गेलाय, आता तुझं काय? मग मला माझ्या घरच्यांनी सांगितलं नव्हतं की किरणचं असं झालेलं आहे म्हणून. मग त्यांनी असं सांगितलं, एक तर गेलाय तुझं काय? तर मग त्याच्यानंतर मला म्हणजे खूप माझं डोकं पण दुखायला लागलं. मला त्यांनी 2-2.5 तास प्रश्न विचारले. 2-2.5 तास प्रश्न विचारल्यामुळं मला काही कळलंच नाही ते काय बोलतात ते मी काय बोलतोय. माझे घरचे पण होते त्यावेळेस तिथं. मी म्हणत होतो माझी आई आहे, माझ्या आईला तिथं थांबू द्या. तर ते साहेब म्हणले नाही नाही, आम्ही तुम्हाला नंतर सगळे पेपर वाचायला देतो. परत मामाचा पण मुलगा होता, त्याला पण म्हणत होतो थांबू दे तिथं, तर त्यांनी कोणाला थांबून दिलं नाही.
ज्या ठिकाणी मारामारी झाली आहे त्या ठिकाणी सीसीटीव्ही वगैरे होते?
आता त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज म्हणजे सीसीटीव्ही होतेच, हॉटेल येते, सीसीटीव्ही तर असणारच. पण पोलिसांचं म्हणणे असं आहे की तिथं फुटेज नाही. आणि 2 दिवसानंतर मला हॉस्पिटलला पोलीस भेटायला आलते, त्यावेळेस ते मला सांगत होते की एक व्हाईट कलरची ऍक्टिव्हा वरती कोणतरी आलता आणि तो आला आणि त्याने फुटेज बंद केली.
की तो जो व्यक्ती कोण आलाय ते आपल्याला कळलं पाहिजे. पण हा तपास करायचं काम तर पोलिसांचं आहे, पण ते मलाच प्रश्न करत होते की तो जो व्यक्ती कोण आलाय ते आपल्याला कळलं पाहिजे.
हल्लेखोर कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या जवळकीचे आहे का, कुठल्या अधिकाऱ्याच्या जवळकीचे आहे का, असं काही तुम्हाला संशय आहे?
आता त्यांचं म्हणजे उठणं बसणं तर होतं बाबा, मोठमोठ्या माणसांसंग उठायचे बसायचे, पण ते आता कोणा संग बसत होते कोणा संग नाही ते काय गोष्टी सांगता नाही येणार.
त्यांच्या दबावाखाली अधिकारी त्यांची बाजू घेतात असं तुम्हाला वाटतं?
हा, त्यांच्या दबावाखाली म्हणजे त्यांनी 2 रुपये जी हे दिलेलेच आहे, म्हणूनच त्यांच्यासाठी एवढे फ्री चालू आहे ना. 3 दिवसात कारण MCR झालाय, 2 दिवसात तपास झाला, तिसऱ्या दिवशी एकट्याचा MCR झालाय आणि एक व्यक्ती 2 माणसांना मारू शकतो.
पोलीस तुम्हाला सहकार्य करतात की नाही?
पोलीस सहकार्यच करत नाही ना. माझी आई पण ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेली त्यावेळेस पण तिच्या संग हिडीस पिडीस गतच बोलले. तिला ती तिथं हॉस्पिटलला म्हणली होती की तुम्हाला सगळे पेपर देतो, तिथे गेलो म्हणले आम्ही असं बोललोच नव्हतो. मग सहकार्यच नाही ना करत.
उर्फ प्रसाद अशोक पवार. त्यावेळेस ना मला ज्यावेळेस कळलं, त्यावेळेस मी पोलीस चौकीला गेलो होतो आंबेल. नंतर झाल्यानंतर मला 2-4 तास बसून ठेवलं त्यांनी. त्यावेळेस काही माझे त्यांनी काही सांगितलं बी नाही. पाणी पे म्हणे, मी काय पाणी घ्यायचं पैसे, कारण ते म्हणे आयुष्यामध्ये पवनामध्ये दोघ जण असं असं झालेले, काही बोललेच नाही. आणि आल्यानंतर मला म्हणले तुम्हाला काय वाचता येतं लिहिता येतं, मला आहे ना वाचता येत नाही आणि लिहिता येत नाही, कारण मला चष्मा लागला, मला काय चष्मा वगैरे काही नाही. तर मला म्हणले सही करा. सही केलेली आहे. आणि 2-3 तास 4-5 आणि 6, 6:30च्या दरम्यान मला तिथून मग सही घेतल्यानंतर मला म्हणले असं असं आहे. तर म्हणले तुम्हाला कळवण्यात येईल. आणि बाकीचं मला मुलगा दाखवलेला नाही, काही दाखवलेलं नाही. फक्त आमची माझी एवढीच विनंती आहे त्यांना की माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. कारण याच्यात आहे ना एक त्या एकटा माणूस मारू शकत नाही, त्याला कमीत कमी 2-4 जणांनी मारलेले. आणि सकाळी येऊन पाहतो तर सकाळच्या बारी मला तिथे त्या चौकात उभे करून परत आहे ना त्या घटनास्थळी दाखवित होते, या अशी अशी घटना घडलेली आहे. तो त्याच्यात तिथं त्या गाडीवर कुंडीचा मारा लागलेला आहे, म्हणजे कुंडीने आमच्या मुलाच्या कपाळावर कुंडीने मारा केलेला आहे. पाठीमागे सपासप वार दिसतात आणि ते दाखवितात, लाकडाचा दांडा दाखवितात तिथं आम्हाला. आणि तिथं कोयते पडलेले आहे तिथं साईडला. एवढं असताना सुद्धा काय दाखवा रक्त पडलेले आहे. तरी आमच्या बाकीच्या मुलांना पुतण्यांना म्हणले बाजूला व्हा, म्हणजे बाहेर ये, कुणी यायचं नाही आतमध्ये. आणि एवढं सांगितल्यानंतर मी म्हणलं माझा मुलगा गेलाय सोन्यासारखा आणि आतमध्ये काय यायचं नाही, आणि तुम्ही याच्यावर कारवाई काय करणार म्हणले सांगा म्हणलं आता.
तर म्हणलं आता झालंय त्याच्यावर स्टेटमेंट आज तुम्ही जे दिले त्याच्यावर ते कारवाई लवकर होईल. आणि त्याच्यावर आतापर्यंत पाहतो ते एकटाच फक्त पकडलेलं आहे, त्याच्यावर कोणतं कलम लावलंय हे सुद्धा मला माहित नाही, त्याच्यावर सांगितलं सुद्धा नाही आणि काहीच प्रकार माहित नाही.
आता ते म्हणाले की तुमच्या घरी येऊन पोलीस दमदाटी करतायत, पत्रकार परिषद घेत
हा, ते त्याच्यानंतर परत कधी घरी आलेच नव्हते. रात्री त्यांनी मला 2 वेळा फोन केले त्यांनी. मी पहिला गडबडलो, तर मला म्हणले तुम्ही काय प्रेस कसली प्रेस बोलवलेली आहे, कुणाला तुम्ही मीडियावाल्यांना बोलवलंय आणि तुम्ही हे काय करता? आणि मला म्हणले तुम्ही डायरेक्ट मला म्हणले घरी कोण आहे? म्हणलं मी एकटाच घरी आहे म्हणलं. त्यावेळेस कुणीच नव्हतं माझ्या घरी, म्हणलं आजी म्हातारी आणि मीच होतो, मुलगा होता. म्हणलं सगळे झोपलेले, 11 वाजता काय तुम्ही येऊ नका म्हणलं, सकाळ बघू आपण. तुम्हाला म्हणले नाही नाही, म्हणजे आता यायचं म्हणजे आमच्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणले.
टायमिंग काय असेल त्याचा?
आणि रात्री कागद आणला,
10:30.
त्या कागदावरती त्यांनी काय केलं माहिती आहे का, आले सही करा म्हणले. तर मी म्हणलो मला सही करता यायचं नाही म्हणले, मी काय करणार नाही, मी काय मनस्थितीत नाही, तुम्ही सकाळी भेटा म्हणले. नाही म्हणले काका आमच्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणलं तुम्ही सकाळी. ते म्हणले आमचा रात्रंदिवस आम्हाला रात्रंदिवस आम्हाला दिवस सारखा असतो, रात्र सारखी असती, आमच्या जीवनाचा प्रश्न आहे ड्युटीचा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो म्हणले. काय केलं? म्हणलं मला काय माहित नाही, माझ्या मुलाला न्याय देणार आहे का तुम्ही, मिळणार आहे का? देत असेल तर म्हणलं करतोच आहे. आहे का मुलगा मला देता का नाही? नाही, एवढंच झालं. हो, पोलीस आले मला म्हणले तुम्हाला काय कर, तुम्ही ना याचे वारंवार का म्हणले पत्रकार बोलवता, कशाला त्रास देता म्हणले, तुम्हाला काय करायचं का म्हणले बाकीचं.
कळवलं. त्यांचा बोलण्याचा उद्देश आहे की तुम्ही सीपीला कळवलं, आता कळवलं आपण सीपीला.
नमस्कार, मी सतीश पवार, मयत प्रसाद उर्फ किरण याचा भाऊ. माझं एकच म्हणणं आहे की माझ्या भावाला न्याय मिळावा. पोलीस याच्यात सहकार्य करीत नाहीये. फिर्याद सुद्धा त्यांनी जी FIR नोंदवून घेतली, माझ्या चुलत्याला विश्वासात न घेता त्यांची पहिली सही घेतली आणि त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की तुमच्या मुलाचा खून झालेला आहे, आरोपीला अटक केलेली आहे अगोदरच. त्याच्यामुळे ते आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. बरं, आरोपी एक नसून त्याच्याबरोबर 4 ते 5 संशयित आरोपी आहेत, कारण हे एका आरोपीचं काम नाहीये. तेव्हा माझ्या भावाला न्याय मिळावा त्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे साहेब.
आज तुम्ही पोलीस आयुक्त यांना भेटले आहेत, काय त्यांनी आश्वासन दिलं आहे?
त्यांनी आश्वासन असं दिलं आहे की जे रेळेकर साहेब पहिले आहेत त्यांच्याकडून त्यांनी तपास काढून घेतला आणि सिनियर PI Ranjit Jadhav म्हणून त्यांच्याकडे तपास त्यांनी सोपवलेला आहे. ते बी आम्हाला स्पीकरवर बोलून त्यांच्या समोर त्यांना बोललेलं आहे. ते जर तुमच्या 8 दिवसात आमचं समाधान नाही झालं तर ह्याच्या पुढे आणखी दुसरे अधिकारी देऊन तुमचा तपास आणि तुम्हाला सहकार्य करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
तर याच्यामध्ये म्हणजे बाकी आरोपी नाही, पोलिसांनी एकच आरोपी दाखवला असं तुमचं म्हणणं आहे?
हो, याचं निश्चितच.
किती आरोपी?
आता आमच्या ऐकण्यावर आहे, जे अभिषेकने जो जबाब दिला तर कमीत कमी 4 ते 5 आरोपी होते, कारण एक आरोपी एक मारू शकत नाही दोघा जणांना.
तर पोलीस तुम्हाला सहकार्य करतात, कशा पद्धतीने तिथलं वातावरण?
अहो, साहेब रात्री येऊन ते तर दादागिरी करीत होते, यांच्यावर तुम्ही पत्रकार परिषद घेऊ नका. त्यांना लेटर गेलं पत्रकार परिषदेचं, तर चुलत्यावर दबाव आणला की तुम्ही पत्रकार परिषद का घेता, तर आम्हाला तुमच्याकडून जर न्याय भेटत नाही त्याच्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेतो. तर ते म्हणले की तुम्ही सही करा की उद्या पत्रकार परिषद कॅन्सल झाली म्हणून. आम्ही असं करणारच नाही म्हणून. आम्हाला न्याय घेण्यासाठी हा एकमेव पर्याय आहे. पत्रकार जर उचलला हा प्रश्न तरच सॉल्व्ह होईल असं आमच्या मनाला वाटलं, म्हणून आम्ही इथं आलो.
पहिल्याच दिवशी त्यांनी एक आरोपी अटक दाखवला. त्यावेळेस आरोपी अटक दाखवला, तुम्हाला दाखवलं का आरोपी?
पण सही घेतल्यावर नंतर त्याला चुलत्याला सांगितलं की त्याचा खून केला, तो आरोपी समोर बसला आणि तो लॉकअप मध्ये नसून साहेबांच्या कॅबिन मध्ये खुर्चीवर ऍटीच बसला होता.
मग तुम्हाला काय वाटतं, पोलीस तुम्हाला सहकार्य करतात की काय?
नाही करू शकत. आमचं त्या पोलीस तिथल्या नवलाख उंबरेचे जे MIDC police चौकी त्याच्यावर आमचा विश्वासच नाही. तेव्हा आम्ही आता सीपीकडे तक्रार केलेली आहे.
आता जो तपास निघाला आहे सीबीआयकडे, ते तिच्या पोलीस स्टेशन त्यांच्यावर विश्वास आहे.
तुमची रास्त मागणी काय आहे?
नाही, तसं आम्हाला आश्वासन दिलं सीपींनी की जर त्यांनी नाही केलं तर 8 दिवसात दुसरा अधिकारी देऊ मोठे.
पोलीस आरोपीला सपोर्ट करतो असं वाटतं?
हो, निश्चितच सर, निश्चितच.
तुम्ही याबाबत कोणाकोणाला पत्र वगैरे काय व्यवहार केलाय का?
नाही, आम्ही आता दिले, मंत्रालयापर्यंत दिले सगळ्यांना पत्र.
तुमची मीडियाद्वारे काय मागणी?
मीडियाद्वारे हेच मागणी आहे की माझ्या भावाला आणि माझ्या चुलत्याला न्याय मिळावा, बस.
ओके.